होतं, आपल्या पोरांना खूप भूक लागलेली असते आणि गडबडीत काय करू हे समजत नाही त्यांना, तर काहीतरी चांगलं खायला पाहिजे असतं. पोहे उपीट खाऊन ते कंटाळलेलं असतात. मग अशा वेळी काय करायचं आहे आपल्याला, तर 1 वाटी पोहे, 1 वाटी रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. अगदी 5 मिनटं भिजला तरी बास आहे. छान प्रकारे तो भिजवून घ्यायचा. 1 वाटी दही घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला असा एक कांदा चिरून घ्यायचा आहे, एक टोमॅटो, थोडी मिरची, चवीपुरतं मीठ, जिरे आणि सोडा, एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे हे डोसे बनवण्यासाठी. आता हे जे पोहे, रवा आणि जे दही आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बारीक झाल्यानंतर आपलं हे पीठ अशा प्रकारे बनणार आहे. पीठ बारीक करताना तुम्ही थोडं थोडं पाणी घालून ते बारीक करायचं आहे आणि त्याचं मिश्रण असं डोशासारखं बनवायचं आहे. आता आपल्याला हे सगळं साहित्य याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ, जिरे, कांदा, टोमॅटो आणि मिरची एवढं साहित्य आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि डोसे बनवायला घ्यायचं आहे. सगळं साहित्य घातल्यानंतर आपलं हे पीठ अशा प्रकारे तयार होईल. त्यानंतर आपल्याला गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि तवा चांगला तापवून घ्यायचा आहे. आपला तवा आता चांगला तापलेला आहे. आपण गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवूयात. एकदम गॅस मोठा वाढवून ठेवू नका, मीडियम फ्लेमवरतीच भाजा, म्हणजे डोसे चांगले भाजतील. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. अशा प्रकारे थोडंसं तव्याला तेल लावून पसरून घ्या. तेल पसरून चांगलं घ्या. त्यानंतर आता आपल्याला डोसे घालायला घ्यायचे आहेत. बघा किती छान जाळीदार डोसा तयार होतो. अगदी 5च मिनिटात, 10च मिनिटात, 5 ते 10 मिनिटात म्हटलं तरी चालेल, आपला हा डोसा तयार होतो. आता हा आपण डोसा मीडियम फ्लेमवरती भाजून घेऊयात. हे बघा, छानपैकी आपला डोसा तयार झालेला आहे. अशा प्रकारे अगदी कमी वेळात आपले डोसे तयार आहेत. हे तुम्ही तुमच्या लहान मुलांना, घरच्यांना सॉसबरोबर देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.